सर नमस्कार.
नमस्कार.
खूप गॅपनंतर खूप एवढ्या 2025च्या आगमामध्ये तुमचं "वा काय प्लॅन आहे" हे नाटक आज रंगभूमीवर आलेलं आहे आणि शुभारंभाचा प्रयोग आज श्री छत्रपती शिवाजी मंदिर येथे आज झालेला आहे आणि खूप जल्लोषात, खूप मोठ्या उत्साहात लोकांच्या, प्रेक्षकांनी एवढी दाद दिली, एवढ्या टाळ्या दिल्या आहेत आणि एवढे हसून पोट दुखलेलं आहे. काय सांगाल या नाटकाबद्दल आणि काय आगमाबद्दल या नवीन नाटक?
हे खरं म्हणजे हा ज्वलंत विषय आहे. आज मुंबईसारख्या प्रत्येक चाळीमध्ये किंवा गावासारख्या किंवा तालुक्यासारख्या ठिकाणी छोटं कुटुंब आता राहिलं नाही आहे. म्हणजे छोटं कुटुंबाचं मोठं कुटुंब झालं, पण घर तेवढंच राहिलं. त्यामुळे राहण्याची समस्या ही प्रत्येक ठिकाणी शहरात, गावात सगळीकडे सेम झाली आहे. त्याच्यामुळे राहतं घर विकून आपल्याला दुसरीकडे राहायला जावं लागतं. सबर्बनमध्ये राहायला जावं लागतं आणि मग अशा वेळेला आपल्या विवंचना, आपल्या काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होतील असं काही मुलांना वाटत असतं खरं. आणि ह्यातूनच एक एक प्रॉब्लेम क्रिएट होतो आणि मग आई-वडील जुन्या विचारांचे असतील किंवा अगदी म्हणतो ना की त्यांच्याकडे एक विजन असेल फ्युचर, की ते मुलांसाठी काहीतरी चांगलं काहीतरी विचार करतात. कदाचित ते मुलांच्या डोक्यातही आलेलं नसेल. मग अशा परिस्थितीमध्ये मुलं काय डिसिजन घेतात, काय करण्याचा प्रयत्न करतात, काय अटेम्प्ट करतात आणि मग त्यातून किती काय प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. तर हे सगळं जे आहे या नाटकाच्या माध्यमातून मांडण्यात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं विषय जरी सिरियस असला तरी सादरीकरण त्याचं कॉमेडी आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या मते हे विनोदी, तसं विनोदी नाटक म्हणता येणार नाही, कारण सिरियस माणसंसुद्धा काही विनोद करतात रिअल लाईफमध्ये. असा काही प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांची जी त्रेधा तिरपीट उडते, एकदम फंबल उडतो त्यांचा अजून आणि बऱ्याचशा गोष्टी घडतात. याच्यामध्ये जो घडणारा विनोद आहे तो ह्या नाटकातला विनोद आहे. त्यामुळे सिरियस कॉमेडी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे एक वेगळ्या स्टाईलचं नाटक हे आहे असं मला वाटतं. मी आजवर जी नाटकं करत आलो किंवा आपल्या आजूबाजूला जी अशी नाटकं आहेत त्याच्यापेक्षा हे नाटक वेगळं ठरतं ते याच कारणासाठी, कारण विषय गंभीर आहे, सादरीकरण कॉमेडी आहे. त्यामुळे मला हे फार वेगळं आणि वेगळा प्रयत्न वाटला मला आमच्यासाठी.
आणि प्रेक्षकांनाही हा खूप वेगळंच बघायला मिळालं, कारण की सिरियस होता होता तुम्ही अचानक त्याच्यामध्ये कॉमेडी आणून लोकांना हसवण्याचा जो प्रयत्न केला तो अप्रतिमच आहे. कारण की लोकांना वाटत नव्हतं अरे सिरियस होता आता पटकन ते फुटतात असे. तुमच्या या अभिनयातून एवढं सादरीकरण छान प्रकारे चांगलं दिसल्यावर अनेक ही जोडी, अनेक कलाकारांची जोडी तुमच्याबरोबर आहे आणि त्यांनीही तुम्हाला साथ दिली. रिहर्सल करताना याच्यामध्ये काय तुम्हाला कशा काय खूप मजा मस्ती आलेली आहे?
कलाकारांमध्ये ज्या वेळेला मी निर्मात्यांना सुद्धा ही गोष्ट ऐकवली, त्यांना ती गंभीर गोष्ट आणि विषय खरं तर टची असं वाटलं आणि प्रत्येकाला तो वाटतोच, आपला वाटतो विषय. पण मला याच्या पलीकडे असं वाटतं ना की हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये ना प्रत्येक माणूस एकाच स्वभावाचा नसतो. त्याच्यामुळे एखादी सिच्युएशन मी हँडल करणारा वेगळा असेल, मला जमणं ते वेगळं असेल, यांना जमणारं ते वेगळं असेल, त्यांना प्रत्येकाची रिएक्शन्स आणि त्याच्यावरचं ना म्हणतो ना, प्रँक व्हिडिओमध्ये आपण बघताना बघतो ना, भॉक केल्यानंतर प्रत्येकाचं काही काही वेगवेगळे रिएक्शन्स असतात ना, काही थोडंसं माइल्ड रिॲक्ट होतात, काही जण एकदम खूप लाऊड रिॲक्ट होतात, ते प्रत्येकाची रिॲक्शन वेगळी आहे. त्यामुळे मला असं वाटतं ना, कलाकारांना सांगताना तेच सांगितलं, एखादा माणूस बावळट असेल तर त्याच्याकडून काय वेंधळेपणा होईल, एखादा माणूस जर गंभीर असेल तर तो सांभाळताना काय त्याला प्रॉब्लेम होईल, एखादा माणूस खूपच ॲग्रेसिव्ह आणि कनिंग असेल, त्याच्या आयुष्यातही जर प्रॉब्लेम आला तर तो कसा हँडल करेल. त्यामुळे हे प्रत्येकाचं हँडल करण्याची जी पद्धत आहे ना ती वेगवेगळी असेल आणि तोच या नाटकाचा USP point असेल असं मला वाटतं. त्यामुळे कलाकारांना ते करताना त्या त्या गोष्टी मी तुझा स्वभाव ह्या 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 प्रकारचा आहे, तू असा हँडल करायला पाहिजे, तुझा असा आहे, माझा असा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं तो हँडल करायचा आहे. त्यामुळे बघणाऱ्याला खूप असं वेगवेगळ्या पद्धतीचे रिॲक्शन एकाच सिच्युएशनवरचं दिसतात.
आपल्या लेखकांच्या कथेनुसार जी पात्र हे निवडली गेली आहेत, ती तुम्ही कशाप्रकारे निवडताना त्याचा विचार केला?
मला असं वाटतं की या नाटकात मला विनोदी नट असण्यापेक्षा विनोदाची समज असलेली पण गंभीर प्रकृतीचे नट हवे होते, की यांनी विनोद असा करायला नको, विनोदासाठी विनोद नाही झाला पाहिजे. तर त्यामुळे ना ती गोष्ट सांभाळण्याचं आमच्याकडे फार हे होतं. कारण आत्ता कसं आहे, हास्य जत्रा किंवा हवा येऊ द्या ही सगळी जी आहेत त्यांची एक कॉमेडीची पद्धत आहे ती कंप्लीट वेगळी आहे आणि आपल्या नाटकातली सिच्युएशनही गंभीर आहे. त्यामुळे ते सादर करताना आपल्या पुढे मोठा टास्क आहे की तितक्या सिरियस पद्धतीनं आपल्यातला विनोद घडला पाहिजे आणि ते जमणारेच कलावंत सगळे आम्ही एकत्रित जमवले. आज पहिला प्रयोग आहे, तरीसुद्धा लोकांना भावला आहे. मला असं वाटतं की भावला याचं कारण आहे ना, ते लेखकाचं क्रेडिट आहे. गौरव बहुतले आणि कोमल वंजारे या दोघांनी, या कॉलेज तरुणांनी हे नाटक लिहिले, आपल्या MD कॉलेजचे तरुण आहेत आणि विषय त्यांच्या जवळच आहे, त्यांनी पाहिलेले आहे. ते आपल्या लालबाग परळमध्ये राहणारी सगळी मंडळी, त्यांना हा अतिशय जवळचा विषय आहे.
चाळीतला विषय आहे.
आणि मी सुद्धा शिवडीत राहिलो, त्यामुळे मी हे जवळून पाहत आलो आहे. त्यामुळे हे करताना आम्हाला फारसं मला आणि लेखकाला जड गेले नाही. कदाचित कलाकारांना ते वेगळं जाऊ शकतं, पण त्यांना समजावून सांगितल्यानंतर त्यांनी त्या म्हणतो ना रुमानुसार दिग्दर्शकाच्या ते बरोबर करण्याचा प्रयत्न केला.
खूपच छान, मस्तच आहे नाटक, तर अप्रतिमच आहे, प्रश्नच नाही. आणि आता ह्याचे प्रयोग आता केव्हा आणि कुठे आहेत ते सांगा.
आता उद्या आमचा 26 तारखेला प्रयोग आहे पुण्यातल्या सांगवीमध्ये निळू फुले नाट्यगृह या ठिकाणी आहे, रात्री 9 वाजता. त्याच्यानंतर 27 तारखेला आमचे नगरला 2 प्रयोग आहेत, ते ऑलरेडी हाऊसफुल झालेले आहेत.
वा.
आणि त्यानंतर आमचा 30 तारखेला प्रयोग आहे खेड शिवापूरला, तोही हाऊसफुल झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नाही, प्रतिसाद जो आहे ना जो या नाटकाला ते पोस्टर्स बघून आणि एकंदर एक वाईब्स आपण म्हणतो ज्याला आपण, ते खूप चांगले येतात.
हं.
मला असं वाटतं सुरुवात तर चांगली झाली, आता पुढे पुढे कसं होतं आहे मला असं वाटतं तुमच्यासारख्या मायबाप रसिकांचे आशीर्वाद असतील आम्हासारख्या प्रामाणिक काम करणाऱ्या कलाकारांवर, तर मला असं वाटतं की तो दिवस दूर नाही की हाऊसफुलचे बोर्ड हे बॅक टू बॅक लागत जातील.
हो. हाऊसफुलचे बोर्ड लागणारच आहेत आणि लोकच म्हणणार आहे, "वाह! काय नाटक आहे."
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे ना की इतकं छान नाटक असलं तरी ना एक पाठबळ लागतं ते म्हणजे निर्मात्यांचं.
हो. निर्माते.
आणि सौ कल्पना विलास कोठारी यासारखी अशी मातब्बर मंडळी निर्माते म्हणून मिळाली, त्यामुळे मला असं वाटतं ना ते आम्हाला अतिशय सोपं झालं. त्यामागचं संगीत, त्यामागचं.
नमस्कार, मी सानिका मोजर, म्हणजेच कलर्स मराठी वाहिनीवरील #लय आवडतेस तू मला मधली तुमची लाडकी सानिका. तर आज मी शिवाजी मंदिर इथे आली आहे माझ्या लाडक्या साहेबराव आणि सावित्री म्हणजेच माझ्या आईवडिलांना शुभेच्छा द्यायला. त्यांचा शुभारंभाचा पहिला प्रयोग आहे आणि माझं स्वतः की नाही, मला जायचंच आहे, मला त्यांचा प्रयोग बघायचा आहे, मला त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर खूप सुंदर नाटक आहे, म्हणजे एंडपर्यंत जो मेन सॉलिड प्रूफ प्लॅन आहे तो एकदम लास्टला रिव्हील होतो आणि तोपर्यंत काही आयडिया नसते की पुढे हे नाटक काय वळण घेणार आहे किंवा स्टोरी कुठे जाणार आहे. आणि सर्वच कलाकारांचं काम अतिशय उत्तम आहे आणि एंडपर्यंत तुम्ही प्रत्येक मोमेंटमध्ये एंगेज असता. म्हणजे माझं एका पॉईंटला साहेबराव म्हणजे संजय सरांकडे पण लक्ष होतं, दीपालीताईकडे पण लक्ष होतं, जे पोलीसचं कॅरेक्टर प्ले करतात त्यांच्याकडे पण लक्ष होतं. तर सगळ्यांचेच परफॉर्मन्सेस इतके इंट्रिगिंग आहेत की बघतच राहावंसं वाटतं. आणि माझ्या वा काय प्लॅन या नाटकाला खूप साऱ्या शुभेच्छा. खूप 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 प्रयोग करा आणि येस, मी परत बघायला नक्कीच येईन. Thank you.
नमस्कार, मी सचिन देशपांडे. मी एक नवीन नाटक करतो ज्याचं नाव आहे वाह काय प्लॅन. या नाटकामध्ये मी आदित्य सगळे नावाची भूमिका करतो. सगळे नावाचं आडनाव असतं, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. खरंच सगळे नावाचं आडनाव असतं आणि या आडनावाची जी गंमत आहे तीच त्या पद्धतीची गंमत तुम्हाला आमच्या नाटकात अनुभवायला मिळेल. या नाटकामध्ये मी, संजय खापरे सर, दीपाली आणि अजून बरेच कलाकार आहेत. टोटल आम्ही 9 जण आहोत. श्रद्धा आहे. तर अत्यंत कौटुंबिक असं नाटक आहे आणि कॉमेडी बाज आहे या नाटकाचा. पण कॉमेडी नाटक जरी असलं तरी त्याच्यात सस्पेन्स आहे आणि उत्तम असा संदेश आहे. तर माझी विनंती की तुम्ही सगळ्यांनी कुटुंबाला तुमच्या घेऊन या आणि एकत्र हे नाटक बघा, कारण हे कौटुंबिक नाटक आहे. हे नाटक बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आत्ता भावाभावांमध्ये जी भांडणं होतात प्रॉपर्टीला घेऊन, किंवा आत्ता मुंबईमध्ये घराचा जो प्रॉब्लेम आहे, जी पूर्वीची घरं आहेत पण आता ती पूर्वीच्या चाळी ज्या आता रिडेव्हलपमेंटला चालल्या आहेत, तर त्या चाळी रिडेव्हलपमेंटला जात असल्यामुळे भावाभावांमध्ये जी काही भांडणं होतात प्रॉपर्टीला घेऊन किंवा अशा गोष्टींना, तर त्याच्याशी रिलेटेड हे नाटक आहे. त्याच्यात एक छान सस्पेन्ससुद्धा आहे आणि थ्रू आउट कॉमेडीसुद्धा आहे. तर जेव्हा तुम्ही हे नाटक बघायला याल तेव्हा तुम्ही म्हणाल की वाह काय प्लॅन, आणि जेव्हा हे नाटक बघाल त्याच्यानंतर म्हणाल की वाह काय नाटक आहे.